आव्हाड बोलतायत, आपण प्रतिक्रिया घेऊया.
बैठकीत कालच्या निर्णयावरती चर्चा झाली आणि एक मिनिट, माझा मोबाईल वगैरे
बोलत बोलत राहा, लाईव्ह चालू आहे.
कालच्या निर्णयावरती चर्चा झाली. कालचा एकंदरीतच म्हणजे एक जो निर्णय आहे आणि त्याची पानं वाचल्यानंतर काही आश्चर्यकारक गोष्टी समोर येतात. त्यांनी सांगितले की अजित पवारांची निवड हीच चुकीची आहे. त्यांनी स्पष्टपणाने उल्लेख केला की ajitpawar यांची निवड चुकीची आहे आणि यांची पण निवड चुकीची आहे. अरे पण ती सांगताना त्या जजमेंटमध्ये त्यांनी 2019ला ajitpawar फुटले तेव्हापासून डिस्प्यूट सुरू झाला असं सांगितलंय. अहो ते काका मोठ्या मनाचे होते म्हणून 2019ला फुटल्यानंतर स्वतःच्या कुशीत घेतलं आणि परत बाळाच्या डोक्यावरून हात फिरवत त्याला उपमुख्यमंत्री केला. मग डिस्प्यूट कुठला? ajitpawar जर माफी मागत साहेबांच्या पायाशी गेला तर त्याला माफ करणे साहेबांचं मोठं मन आहे. माफ केलं त्याला, त्याला उपमुख्यमंत्री बनवला, लीडर ऑफ ऑपोजिशन बनवला. मग इलेक्शन कमिशन कुठल्या कंक्लूड 2019 वर का जात आहे? कारण का 2019ला ह्याच्यासाठी जात आहे की इलेक्शन कमिशनच्या लक्षात आलंय जर 30 तारखेचं आपण पत्र जर ग्राह्य मानलं तर 2 तारखेचे आणि हे सगळे घोटाळे येऊन हे अँटी पार्टी ऍक्टिव्हिटी होते. म्हणजे 30 तारखेला जर सही केलेली असली तरी त्यांची अँटी पार्टी ऍक्टिव्हिटी होते आणि त्याच्यातनं सुटण्यासाठी म्हणून इलेक्शन कमिशननी 2019चा मार्ग पकडला आहे. त्या इलेक्शन कमिशनच्या निर्णयाला काहीही अर्थ उरलेला नाही. आता हे कोर्टात जाईल बिल, पण महाराष्ट्र जनतेसाठी सांगतो की इलेक्शन कमिशन ही कठपुतली आहे. त्यांच्या निर्णयाचे काही पॉइंट्स आम्ही म्हणजे सहज काढले तर त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्ही सादिक अलीचं जे जजमेंट आहे की ऑर्गनायझेशनल लेजिस्लेचर वगैरे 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 मेजॉरिटीवर तुम्ही जाऊ शकता, ट्रिपल टेस्ट, तर त्यांनी सांगितलं सादिक अलीला विसरा, तुम्ही एक नवीन काहीतरी आम्हाला पर्याय शोधा, पर्याय द्या. आणि इलेक्शन कमिशनला आम्ही पर्याय दिला की राष्ट्रवादी पक्ष वाढवण्यात कोणाचा सहभाग होता, लाईफ अँड ब्लड कोण होतं, त्याचं सरळ उत्तर मिळतं sharadpawar. आता त्यांनी जजमेंट देताना सांगितलं की आम्ही यांच्याकडे पर्याय मागितले पण यांनी पर्याय दिलेच नाहीत. आमच्याकडे पत्र आहे आम्ही पर्याय दिल्याचे, आमच्या वकिलांच्या सहीनी पत्र दिलंय. म्हणजे इलेक्शन कमिशन एकतर खोटं तरी बोलतंय किंवा इलेक्शन कमिशन विसरभोळं आहे. त्यांनीच सांगितलं स्वतः आम्हाला शेवटचं आम्ही ज्या दिवशी हिअरिंग संपलं त्या दिवशी की तुम्ही आम्हाला 3 पर्याय द्या अजून.
की हे सादिक अली आपण विसरूया, कारण का सादिक अली ते का विसरू पाहत होते, तर क्लिअर कट सुभाष देसाईंच्या पॅरेग्राफ नंबर 147, पॅरेग्राफ नंबर 148 या सुभाष देसाईंचं जजमेंट आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलंय की तुम्ही लेजिस्लेचर टेस्ट घेऊच शकत नाही जेव्हा डिस्क्वालिफिकेशन पिटिशन्स पेंडिंग असतात. डिस्क्वालिफिकेशन पेंडिंग पिटिशन्स हे महाराष्ट्रामध्ये पेंडिंग आहेत आणि सुभाष देसाईला सुप्रीम कोर्ट, सुभाष देसाईच्यात सुप्रीम कोर्टने पॅरेग्राफ नंबर 147, 148मध्ये क्लिअर कट सांगितलं की ते पेंडिंग आहेत. काढ पटकन 147. त्याच्यामुळे हा निर्णय हाच संशयास्पद परिस्थितीमध्ये सापडलेला आहे. त्याचबरोबर सुनील तटकरे यांनी डिस्क्वालिफिकेशन पिटिशनचं आर्ग्युमेंट जेव्हा अध्यक्षांसमोर सुरू होतं तेव्हा त्यांनी सांगितलं माझं election एकदम बरोबर होतं, माझं election एकदम बरोबर होतं. मग तुमचं election बरोबर होतं तर चूक कुठे झाली? 2015-14मध्ये काहीतरी election झालं त्यांचं, त्यांचं election एकदम बरोबर होतं, ते स्वतः तिथे म्हणतात. ajitpawar स्वतः म्हणतात 1 तारखेला की ते लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणून की हे सरकार भ्रष्टाचारी आहे, सरकारने सगळे भ्रष्टाचार केलेले आहेत. मग 30 तारखेच्या मीटिंगचा उल्लेख टाळावा हे election कमिशनचं काम नाही आहे. आणि 2019ला डिस्प्यूट सुरू झाला तर लीडर ऑफ ऑपोजिशन कसे काय झाले ajitpawar, उपमुख्यमंत्री कसे काय झाले ajitpawar? म्हणजे हा गेम काय आहे?
मग हे मुद्दे घेऊन तुम्ही आता सुप्रीम कोर्टात जाताय.
नाही, आता हे मुद्दे मी आत्ता आम्ही डिस्कस केले की election कमिशनने किती मोठे घोटाळे करून ठेवलेत. अरे जर तुम्ही आम्हाला पर्यायी मागितले होते की पर्यायी परीक्षा काय घ्यायची, आम्ही परीक्षेचं तुम्हाला दिलेलं की पर्यायी परीक्षा घ्या, की हा पक्षला रक्त त्याचं म्हणजे त्याचं जीवन, त्याच्या हृदयातली धगधग त्या पक्षाची कोणी चालू ठेवली, ह्याचा ही टेस्ट आहे, लाईफ अँड डेथ स्टेट. हे बघा, हे जजमेंट हे वाचा, हे सुभाष देसाईचं. सुप्रीम कोर्ट काय म्हणतं? सुप्रीम कोर्ट क्लिअरली म्हणतं की जोपर्यंत डिस्क्वालिफिकेशन पिटिशन निकाल लागत नाही तोपर्यंत कुठलाही निर्णय घेणं अनपेक्षित आहे. आणि शेवटचं वाक्य, this is not a constitutionally desirable outcome. याचा अर्थ काय हे की असं काही होणं हे संविधानाच्या विरोधात आहे. आणि ते जेव्हा ते म्हणतात की अजित पवारांचं election च बरोबर नाही आहे, हे काय म्हणजे तुम्ही मजा करताय का? महाराष्ट्राची थट्टा उडवताय का?
पण सर, आता त्याच निवडणूक आयोगानं तुम्हाला आज संध्याकाळी 4 वाजेपर्यंत 3 नावं द्यायला सांगितलेली आहेत.
नाही नाही, ते आम्ही सगळं करू, पण त्याच्या अगोदर महाराष्ट्राच्या हे लक्षात आणून द्यावं लागेल ना.
हां. हां.
की शरद पवारांना संपवण्यासाठी, त्यांना मारण्यासाठी, त्यांची हत्या, राजकीय हत्या करण्यासाठी किती मोठा कट रचला जातोय. अहो, आम्ही तुम्हाला पर्याय दिला होता ना, तुम्ही त्या पर्यायाचा उल्लेखच केला नाही कागदपत्रामध्ये तुमच्या. म्हणजे तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी टायपिंग करून घेतलंय. आता हे टायपिंग त्यांनी केलंय की नाही हे पण आम्हाला शंका आहे. म्हणजे काय चालू आहे?
लाखोंच्या संख्ये
election कमिशन सारखी महत्त्वाची संस्था जर कायदेशीररित्या चालणार नसेल आणि बेकायदेशीररित्या निर्णय घेणार असेल, हे सगळं हास्यास्पद आहे.
हा एक गंभीर आरोप आहे तुमचा.
30 जूनची तुम्ही जे बैठकीचा उल्लेख केला.
लाखोंच्या संख्येनं जी प्रतिज्ञापत्र दिली त्याचा तरी अभ्यास केला असेल.
आम्ही लाखोंच्या, अहो पण तसं नाही ना, ते सोडून द्या, ते त्याचा नाही. अहो त्यांनी पर्याय मागितला ना आमच्याकडे, तो पर्याय यायला पाहिजे होता ना. त्या पर्याय त्या पेपरमध्येच नाही आहे. ते म्हणतात पर्याय दिलाच नाही दोन्ही पक्षांनी. इतकं खोटं election कमिशन कसं काय बोलू शकतं? आज संध्याकाळपर्यंत आम्ही पर्याय दिल्याचं कागदपत्र मी तुम्हाला देतो. म्हणजे हा कंप्लीट डिसिजन हा फक्त शरद पवारांना संपवण्यासाठी होता, शरद पवारांचं राजकीय वजन घटवण्यासाठी होतं. पण महाराष्ट्राच्या जनतेच्या भावना ह्याच्याने किती दुखावल्या गेल्या आहेत ह्याची कल्पना election कमिशनला नाही आहे.
सर, हिंदी में.
84 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाला, मी त्यांना म्हातारा माणूसच म्हणतो, ते म्हणत असतील ते जवान आहेत, पण 84 वर्षांच्या एका माणसाला संपवण्यासाठी इतकी मोठी राजकीय ताकद खर्च करणं, त्यांना मरणासन्न यातना देणं हे ajitpawar आणि कंपनीला शोभत नाही.
आता आव्हाड साहेब, बॅलार्ड पियरच्या ऑफिसवरती अजित पवारांचा डोळा असल्याचं दिसते, कारण ते पक्ष कार्यालय ताब्यात घेणार अशी देखील माहिती समोर.
साहेब, आत्ताच्या बैठकीत काय काय झालं?
असं आहे की त्यांना जे करायचं ते करू द्या, त्याच्याबद्दल माझे काही आक्षेप असण्याचे कारण नाही. कारण का जो माणूस यांचं कधी शेवटचं election होतंय मलाच माहीत नाही, आता पुढचं शेवटचं होतंय का हे शेवटचं होतंय, ते जर मरणाचीच प्रार्थना करतो तर काही करू शकतो.
पार्लमेंटमध्येही पत्र देत आहेत लोकसभा सचिवालयाला.
आता त्यांनी सांगितलं की 2 लोकसभा MP त्या ह्याच्यात दिलंय. 2 लोकसभा MP कोण आहेत? सगळे तर आमच्याबरोबर आहेत निवडलेले, तटकरे सोडून. म्हणजे election कमिशनने कागदपत्राचा अभ्यासच केलेला नाही.